आज आपण ज्या ठिकाणी आलो आहोत ते फक्त नकाशावर एक बिंदू नाही, तर मनासाठी थांबा आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे शिवशंभू गुरुकुलमध्ये, जिथे योग, भक्ती आणि जीवन शिक्षण एकत्र येतात. चला सुरू करूया हा अद्भुत प्रवास. पुण्यापासून काहीच अंतरावर यवत जवळच्या डोंगरावर उभं असलेलं भुलेश्वर महादेवाचं मंदिर माणसाला शांत होण्यासाठी आणि स्वतःशी बोलण्यासाठी निमंत्रण देतं. रस्त्यावर नेटवर्क हरवतं, आवाज कमी होत जातात आणि मनातील विचार वर येतात. कारण इथे माणूस फक्त शरीर घेऊन येतो, बाकी सर्व मागेच राहते. डोंगर चढताना वाटेत काहीच दिसत नाही, पण वर पोचल्यावर समोर उभं असलेलं मंदिर पाहून हळूहळू समजतं, काहीच नसणं हीच खरी श्रीमंती आहे. समोर पसरलेलं माळरान, वाऱ्यात हलणारी गवते आणि त्या सगळ्यांवर उभं असलेलं मंदिर क्षणभर मनाला थांबवतं आणि जाणीव होते की काळ इथे थांबलेला आहे. हे भुलेश्वर मंदिर तेराव्या शतकात यादव काळात उभारलं गेलं. त्या काळात अनेक भव्य मंदिरं नष्ट झाली, पण हे मंदिर टिकून राहिलं. कसं काय? कारण ते डोंगराच्या कुशीत लपलेलं आहे. बाहेरून साधं असलेलं मंदिर आतून पाहता अद्भुत दिसतं. मंदिराची रचना, शिल्पकला आणि पावित्र्य एकत्रितपणे अनुभवायला मिळतं. कुठलाही थाटमाट न करता उभं असलेलं हे मंदिर इतिहासाच्या डोळ्यात न भरण्यामुळे टिकून राहिलं. कधी कधी स्वतःला वाचवायचं असेल तर मोठं दिसणं गरजेचं नसतं, हे या मंदिराकडून नकळत शिकायला मिळतं. हे भुलेश्वर मंदिर ना मोठा कळस ना सोन्याचं वैभव, या मंदिराने स्वतःला दाखवलंच नाही. बाहेरून पाहिलं तर हे मंदिर हिंदू मंदिर वाटतच नाही. घुमटासारखी रचना, साध्या भिंती आणि विशेष म्हणजे बाहेर कोणतीही देवमूर्ती नाही. कधी कधी जिवंत राहण्यासाठी स्वतःला लपवावं लागतं, हे यातून समजते.
मंदिराची रचना, शिल्पकला आणि पावित्र्य एकत्रितपणे अनुभवायला इथे मिळतं. खांबावर कोरलेले नटराज पाहताना, पार्वतीचे शांत चेहरे पाहताना, गणपती, विष्णू, लक्ष्मी, अप्सरा, गंधर्व पाहताना लक्षात येते की इथे कोणालाही वरचं किंवा खालचं स्थान नाही. मंदिर स्वतः सांगतं की शिव म्हणजे वेगळेपण नाही, शिव म्हणजे सगळ्यांना सामावून घेणारी जाणीव आहे. गर्भगृहात पोचल्यावर प्रथम काही विशेष वाटत नाही, कारण शिवलिंग साधं आहे. पण थोडा वेळ तिथे उभं राहिलं की जाणवतं की बाह्य तेज नाही, पण अंतर्गत शांतता आहे. डोळे मिटून बसल्यावर मन हळूहळू स्थिर होतं. हेच शिवाचं खरं दर्शन आहे. जे बाहेर दिसत नाही ते आत अनुभवायला मिळतं. यावर एक ओवी आठवते, शिवशंकर भोळा भक्ताशी करी सोहळा. भक्तांच्या मनाशी जुळून उभा राहणारा तोच खरा शिव आहे. इथे बसून वेळेची जाणीव राहत नाही. घंटानाद, वाऱ्याचा आवाज, डोळे मिटलेले, फक्त पाहताना असं वाटतं की शांतता बाहेरून मिळत नाही, ती आतून तयार करावी लागते. इथे कोणी काही मागत नाही, कारण इथे येणारा माणूस आधीच हलका झालेला असतो. भार कमी झाला की मागण्याची गरजच उरत नाही. शिवाकडे पाहताना हळूहळू कळतं की उंची म्हणजे फक्त वर चढणं नाही, तर नम्र होणे आहे. मोठं होणं म्हणजे सगळं मिळवणं नाही, तर गरज नसलेले सोडणं हे पण आहे. शिव बनणं म्हणजे संसार सोडणं नाही, तर संसारात राहूनही त्याला मनावर न बसून देणं हे आहे. भस्म अंगी विभूषिती, चित्त निरहंकारिती. जे नश्वर आहे ते सोडणं शिकणारा माणूसच खरं शांती मिळवतो. डोंगराच्या कड्यावरून खाली पाहताना समोर पसरलेला परिसर हळूहळू समजून येतो. डोंगर, नद्या, माळरान आणि दूरवर दिसणारा सूर्य, हे सगळं शिवाची आठवण करून देतं की प्रत्येक गोष्ट क्षणिक आहे, फक्त त्यामध्ये आपलं मन स्थिर असलं पाहिजे.
त्रिशूळ धारण करीतो, विनाश करीतो पापाचा. शिव दाखवतो की कधीही भीती न बाळगता सत्यासाठी उभं राहावं. मंदिराच्या सभामंडपात थोडा वेळ थांबल्यावर जाणवतं, भुललेलं जीवन पुन्हा जागं होतं. या शांत जागेत काही क्षण तरी स्वतःच्या विचारांमध्ये हरवून जायला होतं. इथे फोटो किंवा सेल्फी घेण्यापेक्षा मनाची शांती अनुभवणे जास्त महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला अशा आध्यात्मिक प्रवासाची अनुभूती पाहायला आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या भेटीसाठी नवीन अनुभव तुमच्यासाठी तयार आहेत. मंदिराच्या बाहेरून पुन्हा डोंगरावरून खाली उतरताना लक्षात येतं की भुलेश्वर महादेव काही देत नाहीत, काही घेतही नाहीत. ते फक्त आठवण करून देतात, आपण जे शोधतोय ते आपणच आहोत. जगाच्या कष्टातही हसतो, मोक्षाचा मार्ग दाखवतो. शिव सांगतात, जीवनात कितीही अडथळे आले तरी मनाची शांतता राखावी. मंदिराचा प्रवास संपताना समजतं की उंची किंवा प्रतिष्ठा साधण्यापेक्षा मन मोकळं ठेवणं महत्त्वाचं आहे. जेव्हा माणूस स्वतःलाच भेटतो तेव्हा खरा देव भेटतो. भुलेश्वर महादेव फक्त दर्शन देत नाहीत, ते माणसाला माणूस बनवतात. जे सोडायला शिकले तेच खरोखर मोठे आहेत. हा व्हिडिओ त्या व्यक्तीला पाठवा ज्याचं मन आज गोंधळलेलं आहे. आणि जर तुम्ही पुण्याजवळ असाल तर नक्की या मंदिराला भेट द्या, कारण काही ठिकाणं पाहण्यासाठी नसतात, ती तुम्हाला शोधण्यासाठी असतात, अनुभवण्यासाठी असतात. हर हर महादेव.